तुम्ही खूप चांगलं काम करतात, त्याच्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुमचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आणि तुमचे जे अधिकारी आहेत ते आडाण्यासारखं उत्तर देतात, त्यांच्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला मोफत पाटी आणि पेन्सिल इथं वाटप करतो आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय असो अशी घोषणा देतो. आणि जे अभ्यास न करता उत्तर देतात ते त्यांच्यासाठी पाटी आणि पेन्सिल आहे. आणि बाबासाहेबांच्या नावाने उद्यान आहे म्हणून जाणीवपूर्वक त्याचं काम करत नाही, त्याच्यासाठी मी तुमचा जाहीर निषेध करतो आणि वंचित बहुजन आघाडीचा जाहीर विजय असो म्हणतो. आणि बाबासाहेबांचं हे स्मारक तुम्ही तात्काळ, जे मैदान आहे बाबासाहेबांचं नाव असल्यामुळे ते दुर्लक्ष करतात, ते तुम्ही तात्काळ करायला पाहिजे असं आमची मागणी आहे.
जे संबंधित अधिकाऱ्यांकडे द्या पाठी.
झालं नाही सर, तुम्हाला लेखी दिल्यानंतर तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष उत्तरं देत नाहीत. बरं, तुम्ही स्थळ पाहणी केली हनुमान नगरची, आंदोलन झाले दुसऱ्या दिवशी तुम्ही आलात आणि तुम्ही उत्तर द्यायला पण बांधील नाही सर, असं कसं होऊ शकतं? तुम्ही एक लेखी तरी द्या, आम्हाला फंड नाहीये, निधी नाही, आम्ही देतो. तीन तीन चार चार वर्ष.
सर, 2 वर्ष झाली.
आणि आमदारांना कुठल्या नियमाखाली तुम्ही यंत्रसामुग्रीच्या वाटपाला बोलवताय?
एक एक चर्चा करू बसा, मग चर्चा करू बसा.
बरं घ्या.